नमस्कार. ह्या व्हिडिओमध्ये आपण एका अनोख्या जीवनसत्वाबद्दल माहिती घेणार आहोत आणि ते जीवनसत्व म्हणजे ड जीवनसत्व किंवा विटामिन डी. तुम्ही सगळ्यांनी याचं नाव ऐकलं असेल. आपल्या हाडांच्या बळकटीसाठी, दातांच्या बळकटीसाठी कॅल्शियमच्या बरोबरीने ड जीवनसत्व महत्त्वाचं असतं, कारण कॅल्शियमचं शोषण होण्यासाठी ड जीवनसत्व लागतं. त्यामुळे ड जीवनसत्व पुरेसं नसेल तर तुम्हाला हाडांचे आणि दातांचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. या बरोबरीने आता असं लक्षात आलंय की ज्यांच्या आहारामध्ये ड जीवनसत्व कमी असतं अशा व्यक्तींना भविष्यामध्ये मधुमेह, हृदयविकार असे काही रोग होण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. त्यामुळे आहारातून आणि एकूणच ड जीवनसत्व कसं वाढवता येईल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. तुम्हाला माहिती असेल की जीवनसत्व म्हणजे जीवनासाठी आवश्यक घटक. बहुतांश जीवनसत्व केवळ आहारातूनच घ्यावी लागतात, ती शरीरात तयार होत नाहीत. पण ह्याला अपवाद आहे ड जीवनसत्वाचा. ड जीवनसत्व शरीरात तयारही होतं आणि ते म्हणजे सूर्यप्रकाशात. जर तुम्ही सूर्यप्रकाशात गेलात तर तुमच्या त्वचेखाली ड जीवनसत्वाची निर्मिती होते. या बरोबरीनेच आहारातही असे काही पदार्थ आहेत ज्यामधून ड जीवनसत्व मिळू शकतं. पण जे नॉनव्हेज खातात किंवा मांसाहारी आहेत अशांनाच याचा फायदा आहे, कारण बहुतांश नॉन व्हेजिटेरियन पदार्थांमध्ये ड जीवनसत्व असतं. मासे, अंडी, चिकन ह्या सगळ्या नॉनव्हेज पदार्थांमध्ये ड जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असतं. पण व्हेजिटेरियन लोक जे आहेत किंवा जे शाकाहारी आहेत त्यांना ड जीवनसत्व मिळण्याचा फारसा काही स्कोप नाही, कारण त्यांना दुधातनं थोडंफार ड जीवनसत्व मिळेल पण तेवढं पुरेसं नाही. याच कारणामुळे भारतामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ड जीवनसत्वाची कमतरता आढळते, कारण भारतात बहुतांश लोक शाकाहारी आहेत. मग त्यांना पर्याय उरतो फक्त सूर्यप्रकाशाचा. भारतात सूर्यप्रकाशही मुबलक प्रमाणात आहे, पण सूर्यप्रकाशात जायचं म्हणजे किती वाजता जायचं, किती वेळ थांबायचं, काय काळजी घ्यायची याबद्दल आपल्याकडे अतिशय अज्ञान आहे किंवा माहितीचा अभाव आहे. त्यामुळे सूर्यप्रकाश मुबलक असून सुद्धा भारतातील जवळपास 70% लोक व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे ग्रस्त आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की ड जीवनसत्व सूर्यप्रकाशाद्वारे कसं मिळवायचं आणि काय काळजी घ्यायची. धन्यवाद.